सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik Pune महामार्गावरील मोहदरी घाटामध्ये काल दिनांक 23 मार्च रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास बर्निंग बसचा थरार बघायला मिळालाय. बस चालक आणि वाहनाने प्रसंगावधान राखल्यामुळे बसमधील 10 प्रवासी सुखरूप बचावलेत. सिन्नर आगाराची बस क्रमांक MH 40 N 9421 ही बस Nashik येथून सिन्नरकडे काही प्रवासी घेऊन येत होती. मोहदरी घाट परिसरात बस आली असता अचानक बसच्या इंजिनने पेट घेतला. बसला आग लागल्याचं लक्षात येताच चालकाने प्रसंगावधान राखत बस रस्त्याच्या कडेला घेतली. चालकाने आणि वाहकाने बसमध्ये असलेल्या 10 प्रवाशांना तात्काळ खाली उतरवत बस रिकामी केली. त्यानंतर काही वेळातच बसच्या पुढील बाजूने पूर्णपणे पेट घेतला. काही क्षणातच बस आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. आगीची माहिती मिळताच सिन्नर नगर परिषद आणि MIDCचे अग्निशमन बंब तात्काळ घटनास्थळी पोहोचले. अग्निशमन जवानांच्या अथक परिश्रमानंतर आग विझवण्यासाठी त्यांना यश मिळालंय. मात्र तोपर्यंत बसची पुढील बाजू जळून खाक झाली होती. दरम्यान या आगीमुळे काही काळ महामार्गावर वाहतुकीचा खोळंबा झाला होता. पोलिसांनी घटनास्थळी येत वाहतूक सुरळीत केली आहे. जागर जनस्थानसाठी कैलास नवले, सिन्नर.